worli dome च्या पाहणीसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पोहोचले. 5 जुलैला होणाऱ्या मराठी विजयी मेळाव्याच्या तयारीचा आढावा घेतला. बॉम्बे स्कॉटिशवरनं फडणवीसांच्या टोल्याला ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचंही प्रत्युत्तर. इंटरनॅशनल शाळा बंद करा राऊतांचं आव्हान, तर राज ठाकरेंनी नातवाला मराठी शाळेत घालावं मिटकरींचा टोला. पक्ष आणि चिन्ह वाद प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेची supreme court आत धाव. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मार्गदर्शक तत्व जारी करण्याची विनंती. तातडीने सुनावणी घेण्यास कोर्टाचा नकार. मंत्र्यांनी दादा कोंडकेंसारखं द्वयर्थी उत्तर देऊ नये. जलसंधारण खात्यातील कारभारावरनं sudhir mungantiwar आंचा rathod यांच्यावरती आरोप. rathod यांच्यावरती ते संतापले. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांची सरकारविरोधात घोषणाबाजी. सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप. electoral bonds वरनंही घोषणा. shiv sena मंत्र्यांची निधी वाटपावरनं महत्वाची बैठक. तीनही पक्षातील आमदारांना समसमान निधी देण्यावरती एकमत. नाराजी टाळण्यासाठी फॉर्म्युला ठरल्याची सूत्रांची माहिती.